नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, काल आपण एक तुकडेबंदी कायदा आणि त्याच्यावरती जी काही सरकारने sop जाहीर केली होती, जी कार्यपद्धती, त्याच्यावरती काल आपण सविस्तर व्हिडिओ बनवला होता. हा व्हिडिओ बनवल्याच्या नंतर हे दोन्ही व्हिडिओ आपण फेसबुक आणि युट्यूबवरती टाकले होते. याच्यानंतर बऱ्याचशा लोकांनी त्या व्हिडिओच्या खाली बऱ्याचशा वेगवेगळ्या कमेंट केल्या होत्या. काही लोकांनी बरेचसे प्रश्न या sop आणि या तुकडेबंदी कायद्यावरती उपस्थित केले होते. त्याच्यातले काही प्रश्न खरंच तंतोतंत त्यांनी उपस्थित केलेले कायदेशीर प्रश्न होते, जे की याच्यामध्ये खास करून जे प्रश्न उपस्थित झाले होते ते बॉन्डवर जो व्यवहार झालेला आहे, नोटरी करून जे काही खरेदी खत झालेलं आहे प्लॉटिंगचं, ते व्यवहार कायदेशीर करताना sop मध्ये काही गोष्टी दिलेल्या आहे त्याच्यापेक्षा वेगळी परिस्थिती बऱ्याचशा लोकांची निर्माण झालेली. त्याच्यामुळं त्यांनी प्रश्न विचारले की जर अशी परिस्थिती निर्माण झाली तर मग काय करायचं, याच्या संदर्भामध्ये काय पर्याय आहे. आता हे त्यांनी काय प्रश्न विचारलेले, हे प्रश्न त्यांचे प्रत्येकाचे प्रश्न आपण सविस्तर याच्यामध्ये या व्हिडिओ मध्ये बघणार आहे. त्याच्यामध्ये दुसरा बराचसा एक प्रश्न विचारला गेला होता की आता गुंठेवारी सुरू झाली का, की गुंठेवारी खरेदी विक्री अं, आपल्याला करता येईल का. आणि दुसरा एक प्रश्न असा होता की आता याच्यानंतर हे ही जी तुकडेबंदीचा जो कायदा आहे हा फक्त एकोणीसशे पासष्ट ते दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या व्यवहारासाठी लागू आहे का, की याच्यानंतर आता खरेदी विक्री जे काही गुंठेवारी किंवा एक गुंठा दोन गुंठा खरेदी विक्री करायचे त्यांना पण लागू आहे. तर ह्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. पहिला जो प्रश्न पडला होता बऱ्याचशा लोकांना तो होता बॉन्डवर ज्यांनी खरेदी केलेली आहे, बऱ्याचशा लोकांनी बॉन्ड एकोणीसशे पासष्ट पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत तुकडेबंदी कायदा सुरू असल्यामुळे त्यांनी बॉन्डवर खरेदी विक्री केलेली आहे, परंतु सात बारावरती किंवा खरेदी खत त्यांचं झालेलं नाही. आता sop sop मध्ये काय दिलेलं आहे की sop मध्ये दिलेलं जर असा व्यवहार झाला असेल एकोणीसशे पासष्ट ते दोन हजार चोवीस पर्यंत त्यांनी काय करायचंय, त्यांनी दोघा जणांनी रजिस्ट्री ऑफिसमध्ये जायचंय आणि त्याचं खरेदी खत करून घ्यायचंय, तेव्हा तुमचा व्यवहार कायदेशीर होईल आणि ज्यांनी घेतलेलं आहे त्याचं नाव सात बारावरती येईल. परंतु याच्या संदर्भामध्ये बाकीचे बरेचसे प्रश्न होते, त्याच्यामध्ये कुठलंही sop मध्ये स्पष्टीकरण दिलेलं नाही. आता काय काय परिस्थिती निर्माण होऊ शकते बरं बघा, बऱ्याचशा लोकांना कमेंट्स केलेले आहे त्याच्यावरती बघा. काही लोकांनी काय केलेलं आहे, काही लोकांचा काय प्रश्न निर्माण झालेला आहे की ज्याच्याकडून बॉन्ड खरेदी करून घेतलेला आहे तो व्यक्ती मयत झालेला आहे. मग आता ह्या माणसाने काय करायचं, ज्याच्याकडे बॉन्ड आहे खरेदी केल्याचा आणि जो करून देणार आहे तो व्यक्ती तर मयत आहे, तो व्यक्ती रजिस्ट्री ऑफिसमध्ये खरेदी खत करून द्यायसाठी येऊ शकत नाही. मग याने काय करायचंय याचं कुठलं स्पष्टीकरण त्याच्यामध्ये दिलेलं नाहीये. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे, ज्याने करून दिलेला तो जिवंत आहे, तो हयात आहे, परंतु आता काय आहे, तो खरेदी खत करून देण्यासाठी तयार नाही यायला की बाबा मी तुला खरेदी खत तिथं करून देत नाही रजिस्ट्री ऑफिसला. तशा परिस्थितीमध्ये ज्याने घेणाऱ्याने काय करायचंय याचंही कुठलं स्पष्टीकरण दिलेलं नाही.
किंवा काही लोकांनी विकताना खूप स्वस्त भावामध्ये प्लॉट विकलेले, परंतु आता त्या प्लॉटची किंमत कोटीमध्ये आहे. मग आता ज्याच्याकडून हा प्लॉट खरेदी करून घ्यायचा आहे रजिस्ट्री ऑफिसमध्ये जाऊन बॉन्डवर खरेदी केलेला, तो व्यक्ती परत पैशाची मागणी करत असेल तर काय करायचंय? असे बरेचसे प्रश्न बऱ्याचशा लोकांनी विचारले होते. याचं कुठलंही स्पष्टीकरण त्या sop मध्ये किंवा जी आर मध्ये दिलेलं नाही. त्याच्यामुळे सरकारने या गोष्टीवर सुद्धा विचार करणं गरजेचं होतं. ही जी काही समिती नेमली होती, समितीला हे प्रश्न पडणं साहजिक होतं की अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते ज्यांनी बॉन्डवर खरेदी केलेली, परंतु त्यांनी कुठलंही याच्या संदर्भामध्ये स्पष्टीकरण दिलेलं नाही. त्याच्यामुळे याच्यावरती अजून स्पष्टीकरण येणं यायला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे आणि बऱ्याचशा लोकांचा हा अडचण याच्यावर सुद्धा सोल्युशन यायला पाहिजे. आता दुसरी गोष्ट काय आहे, दुसरा जो प्रश्न होता बऱ्याचशा लोकांचा असा होता की एकोणीसशे पासष्ट ते दोन हजार चोवीस मध्ये खरेदी खत झालेलं आहे, ह्या लोकांचे कायदेशीर होणार हे ठीक आहे, तुम्ही सांगितलं की ह्या लोकांचे कायदेशीर होणार, त्यांनी अर्ज करायचा तहसीलला, त्यांचे नाव सातबारावरती लावून घ्यायचे, ठीक आहे. परंतु बऱ्याचशा लोकांचा एक कॉमन प्रश्न होता की तुकडेबंदी कायदा आता रद्द झालाय का आणि आता गुंठेवारीचे व्यवहार करता येतील का? तर त्यांना स्पष्ट सांगतोय की परत एकदा सांगतोय, तुकडेबंदी कायदा हा फक्त विशिष्ट भागासाठीच रद्द झालेला आहे, ग्रामीण भागासाठी कुठलाही रद्द झालेला नाही. पहिला प्रश्न. दुसरी गोष्ट, कुठल्या भागासाठी हा झालेला आहे, तर हा फक्त महानगरपालिका, नगर परिषद आणि नगरपंचायत या भागासाठी आणि जे काही विकास प्राधिकरण आहे सिडको सारखे किंवा मुंबई महानगर सारखे, ह्या याच्यामध्ये जर तुमचं जर प्लॉट येत असेल तर ह्या भागासाठी यानंतर कुठलाही खरेदी विक्रीचा व्यवहारासाठी तुकडेबंदी कायद्याचं बंधन राहणार नाही. म्हणजे नगरपालिका, नगर परिषद आणि नगरपंचायत आणि विकास प्राधिकरण याच्यामध्ये याच्यानंतर दोन हजार चोवीसच्या नंतर किंवा आज आजपासून हा जो जी आर निघाल्यापासून कुठलंही बंधन नाही गुंठा खरेदी विक्री करायला. म्हणजे तुम्ही एक गुंठा घेऊ शकता, खरेदी विक्री करू शकता किंवा काही करू शकता, तुम्ही कुठलाही व्यवहार करू शकता, याच्यावरती कुठलंही कायदेशीर बंधन नाही. थोडक्यामध्ये या ठिकाणचा तुकडेबंदी कायदा जो कलम आठ होती ती रद्द करण्यात आलेली आहे. या ठिकाणी आता तुम्ही कितीही क्षेत्राचा प्लॉट खरेदी विक्री करू शकता. हा बऱ्याचशा लोकांना पडलेला प्रश्न होता. हे दोन प्रश्न बऱ्याचशा लोकांना पडले होते, तेच या प्र-, या व्हिडिओच्या माध्यमातून मी उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि खास करून बॉन्डवर जे व्यवहार झाले त्याच्यासाठी सरकारने काय करायला पाहिजे, सरकारने अजून त्याच्यामध्ये sop मध्ये दुरुस्ती करणं गरजेचे आहे. आणि जे जे काही प्रश्न मी व्हिडिओमध्ये विचारले, जे लोकांचे प्रश्न होते त्याच्यावरती सोल्युशन निघणं गरजेचं आहे. याच व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली. बघा, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकवरती फॉलो करा. आणि विशेष करून सूचना, ज्यांना या sop ची आणि अध्यादेशची पीडीएफ पाहिजे त्यांनी मी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती मला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे, मी त्यांना ती व्हॉट्सअपला कॉपी पाठवून देईल. धन्यवाद.